श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री सद्गुरुभ्यो नमो नमः. दत्तात्रेयं प्रपद्ये शरणमनुदिनं दीनबन्धुं मुकुन्दं नैर्गुण्ये सन्निविष्टं पथि परमपदं बोधयन्तं मुनीनां. भस्माभ्यंगं जटाभिः सुललितमुकुटं दिक्पटं दिव्यरूपं सह्याद्रौ नित्यवासं प्रमुदितममलं सद्गुरुं चारुशीलम्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. मंडळी नमस्कार. रघुनाथ भटजी नाशिककर यांचं चरित्र पाहत असताना दिव्य अशी पौराणिक पार्श्वभूमी या चरित्राला आहे. म्हणजे दिसत असताना आपल्याला जरी हे चरित्र 17व्या शतकातलं वाटत असलं, म्हणजे हे रघुनाथ भटजी नाशिककर हे जरी 17व्या शतकातले असले तरी त्यांचा रघुनाथ भटजी जे रघुनाथ भटजी म्हणून जन्माला आले त्याच्या आधीची पार्श्वभूमी किती पौराणिक आहे, त्याचे लागे बांधे, त्याची सूत्र किती आधीपासून जोडली आहेत या चरित्राशी, याचा पडताळ आपण पाहिला, याचं अवगाहन आपण केलं. आपण पाहिलं की हा रघुनाथ जन्माला आला, 12व्या दिवशी पोराचं नाव रघुनाथ असं ठेवलं. दर्शने प्रशस्तीसी ठावो या न्यायाने दर्शन मात्रे, फक्त दर्शनाच्या केवळ त्याचं दर्शन घडल्यानेच आई वडिलांना समाधी लागली, एवढा मोठा अधिकार असलेला हा रघुनाथ म्हणजे भृगु ऋषींचे अंश असलेले हे रघुनाथ लहानाचे मोठे होऊ लागले. आता ही जी तीन मुलं क्रमाने झाली यातले शिवांचे अंश असलेले त्यांचं नाव नारायण होतं. पार्वतीचा अंश असलेली जी मुलगी जन्माला आली या गणपती आणि चिमाबाईंच्या पोटी, तिचं नाव जीवबाई होतं. आणि तिसरा पुत्र जो जन्माला आला, तिसरा अपत्य जे जन्माला आलं त्याचं नाव रघुनाथ. आता जीवबाईंचा विवाह करून दिला आणि नारायणाचा आणि रघुनाथाचा विवाह करायचं आई वडिलांनी योजलं. म्हणजे गणपती म्हणजे गणेश भटजींनी आणि चिमाबाईंनी आपल्या या दोन पुत्रांचा विवाह करायचं योजलं. मलप्रभेच्या काठी अशोक क्षेत्रामध्ये राहणारे हे शुद्ध सात्विक दाम्पत्य, रघुनाथांची इच्छाच नव्हती विवाह करावा, नारायणांची तर त्याहून नव्हती, पण आई वडिलांची इच्छा अशी होती की आपल्या या दोन्ही पुत्रांचा विवाह एकत्रितपणे व्हावा, वेगवेगळ्या तिथीला व्हावा, वेगवेगळ्या मुहूर्ताला व्हावा, पण एकाच वेळी व्हावा.
स्थळं बघायला सुरुवात केली आजूबाजूला आणि पाहता पाहता दोन स्थळं भगवंताच्या कृपेने चालून आली यांच्यापर्यंत. यांचा एकमेकाचा व्यवहार ठरला, एकमेकाच्या बद्दलची जी काही भूमिका होती ती ठरली आणि दोघांच्याकडून एकमेकाने अनुसंधान पूर्ण केल्यानंतर, संधान साधल्यानंतर या ठिकाणी दोन स्थळं आली, एक नारायणासाठी, एक रघुनाथासाठी. गुरुजींना बोलावलं आणि मुहूर्त काढले. मुहूर्त काढल्यानंतर एका तिथीला नारायणाचा विवाह आणि एक तिथी टाकून पुढच्या तिथीला रघुनाथांचा विवाह करायचं ठरलं. काय चमत्कार घडला! नारायणाचा विवाह पार पडला आणि नारायणाचा विवाह पार पडलेलं पाहिलं आणि रघुनाथांना वाटले की मी हे करायला जन्माला नाही आलो. मी नर्मदा किनारी ध्यानस्थ होतो 3 युग, कलियुग सुरू झालं का म्हणून विचारलं तेव्हा माझ्या डोळ्यापुढे भगवती गोदावरी नदी आली आणि गोदावरीच्या काठी तुला देहधारी रूपानं जन्म घ्यायचा आहे. हे जे काही माझं कार्य आहे, मी इथं जन्माला आलेलो आहे ते या कार्यासाठी नाही, मला दत्तात्रेयांचं कार्य पुढं करायचं आहे, दत्तभक्ती वाढवण्याचं काम करायचं आहे, स्वतः दत्तभक्ती करून लोकांना दत्तभक्तीला लावायचं आहे. ते जर कुठे मला काम करायचं असेल तर ते माझं कार्यक्षेत्र गोदावरीच्या तीरावरती आहे. मी इथे लग्नाच्या बंधनात अडकलो तर पंचायत होईल. बघा, मूळचा विरागी असलेला हा रघुनाथ, त्याचा स्वभाव आईवडिलांना ज्ञात होता, काहीच सांगितलं नाही. लक्षात घ्या, रघुनाथांनी काय केलं? गृहत्याग केला. गृहत्याग केला आणि घरातून न सांगता लग्नाच्या मांडवात असताना आदल्या दिवशीच घरातून प्रस्थान ठेवलं. कुणाला काही सांगितलं नाही. आहे त्या नेसत्या वस्त्रानिशी गृहत्याग केला आणि आपलं ते जे स्थान आहे, जे ठिकाण आहे, क्षेत्र, अशोक क्षेत्र, ते सोडलं आणि निघाले. कुठं निघाले? डोक्यात फक्त एकच, ध्यानामध्ये बसल्यानंतर डोळ्यापुढे फक्त एकच विचार येत होता, गोदावरीच्या काठी जायचंय. मग गोदावरीच्या काठी कुठे जायचंय? त्या क्षेत्राचं नाव ध्यानामध्ये असताना डोळ्यापुढे आलं, त्याचं नाव आहे नाशिक क्षेत्र. नाशिकला पोचायचंय, गोदावरीच्या काठी पोचायचंय. हे जे रघुनाथ भटजी आहेत हे निघाले. आता रघुनाथ भटजी हे नाव पुढे मिळालं, पण हा पोरगा अवघ्या 10-12 वर्षाचा लग्नाच्या ठरलेल्या स्थितीतनं आधीच एक रात्र अलीकडे निघालेत आणि निबिड अरण्यामधनं निघालेत. अनेक श्वापद आहेत. तुकाराम महाराजांचा एक सुंदर अभंग आहे, चित्त शुद्ध जरी शत्रुमित्र होती व्याघ्रही न खाती सर्पतया. ज्याचं चित्त एकदा शुद्ध झालं त्याला कुठला वाघ येऊन खाणार आहे आणि कुठला सर्प येऊन खाणार आहे, कुठला सर्प येऊन दंश करणार आहे. चित्त शुद्ध होतं, वाघ पाहायचा, हे वाघाकडे पाहायचे, वाघ निघून जायचं आणि हे निघून जायचंय. निबिड अरण्यामधून पाय तुडवत तुडवत निघालेत.
अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे. एवढ्यात एके ठिकाणी एका उपवनामध्ये मुक्कामाला थांबले. काही वाटसरूंचा एक जथ्था तिथं आला आणि त्यांनी विचारलं, गुरुजी, भटजी बुवा, आमच्याबरोबर काही शिदोरी आहे, ती खाणार का आपण? रघुनाथांनी नाही म्हणून सांगितलं. म्हणाले, मला गोदावरीच्या किनाऱ्यावरती जायचंय, नाशिक प्रांतापाशी जायचंय आणि नाशिकला पोहोचेपर्यंत, गोदावरीला पोहोचेपर्यंत, गोदावरीचं दर्शन घेईपर्यंत मी अन्नाचा कण आणि पाण्याचा थेंबही घेणार नाही. आपण कुठे चाललाय म्हणून प्रश्न विचारला रघुनाथांनी. ती आलेली जी लोकं होती उपवनात भेटलेली, त्यांनी सांगितलं, आम्ही नाशिकलाच चाललोय, आपण आमच्याबरोबर एकत्र मिळून आपण नाशिकला जाऊया, आपण आमच्याबरोबर या. भगवंताची योजनाच ती तशी होती. दत्तात्रेयांच्या नावाचं स्मरण करत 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 रघुनाथ भटजी निघाले. हा 12 वर्षाचा रघुनाथ निघाला आणि कुठं पोचले? मजल दर मजल, मजल दर मजल करत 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 त्या सहयात्रींच्या बरोबर दत्तात्रेयांच्या नामाचं स्मरण करत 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 नाशिक प्रांतात पोचले. कुठं? मलप्रभा, कर्नाटक प्रांतामध्ये. त्या मलप्रभेपासून नाशिक प्रांतापर्यंत येणं काही साधी गोष्ट आहे का? परंतु या यात्रेकरूंच्या सहकार्याने, त्यांच्या सोबतीनं नाशिक प्रांतापर्यंत रघुनाथ पोहोचले. नाशिकला येईपर्यंत सज्जन हो, निराहार म्हणजे निराहार होता, आहार नाही. काय तपश्चर्या असेल हो, तपश्चर्येशिवाय काही नाही. तपश्चर्या एवढी घनघोर होती की नाशिकला पोहोचले, गोदावरीचं दर्शन घेतलं आणि लांबून दर्शन घेता क्षणी डोळ्यातनं घळ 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 पाणी यायला लागलं. भगवतीला पाहिलं, गोदावरी मातेला पाहिलं. आई भगवती, तुझं वर्णन मी ऐकतोय जन्मोजन्म, तुझ्या काठी या देहस्थितीमध्ये असताना इथे यावं आणि राहून रघुनाथ या नावाचं नाव धारण करून तुझ्या काठी अनुष्ठानं करावीत, साधना करावी, दत्तात्रेयांची कृपा मिळवावी ही इच्छा आहे, माझ्याकडनं ही साधना करून घे म्हणून प्रार्थना केली. गोदावरीच्या काठी येऊन बसले, स्नान केलं आणि गोदावरीमध्ये 7 दिवस झाले, कोणाशी एक नाही, दोन नाही, कोणाशी बोलणं नाही, काही नाही, काही नाही. 7 दिवस मुक्काम गोदावरीच्या काठीच बद्ध पद्मासन घालून बसले. आता या रघुनाथ भटजींच्या आयुष्यात पुढे काय झालं? एक वळण मिळालं. असेच गोदावरीच्या काठी बसून राहिले का मठ स्थापन केला का यांना कोणीतरी एक व्यक्तीची गाठभेट झाली की जिनं यांना पुढचा मार्ग दाखवला? आपण ते दिव्य चरित्र उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. या रघुनाथांनी अनेकांना दत्तभक्तीला लावलं, उद्याच्या चरित्राख्यानात पाहू. आज इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.